नमस्कार, मी सोनाली सूरज मडावी, अनुसूचित जमाती महिला, ST कॅटेगरीमधून राखीव असल्यामुळे मला लोकांनी प्रतिसाद दिला आणि त्यामुळे मी ही सीट घेतली आणि उभी राहिली.
तुम्ही या कॅन्डिडेटचे दावेदार झालेले आहेत, तर कुठले कामं तुम्ही घेऊन समोर जाणार आहे, काय सांगा?
आदरणीय अनिल बाबूजी देशमुख यांचा माझ्यावर खूप मोठा विश्वास होता. त्यांनी मला ही सीट दिली. तसेच राहुल बाबूजी देशमुख यांचासुद्धा माझ्यावर विश्वास होता. महिला मंडळ यांचाही मला प्रतिसाद मिळाला, त्यामुळे मी उभी राहिली.
तुम्ही जिंकून आल्यावर कुठले कामं करणार आहात?
जिंकून आल्याच्या नंतर रोड, नाले, पाण्याची व्यवस्था करून देणार, रोजगार मिळवून देण्याचा प्रयत्न करणार. मी निवडून आले तर माझं कार्यालय हे जनतेचं कार्यालय असेल. कोणत्याही वर्ग, धर्म, जातीचा विचार न करता, प्रत्येक वर्ग जातीचा विचार न करता प्रत्येक नागरिकांचा प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न करेन. शहरात, वार्डात, प्रभागात कुणीही अन्यायग्रस्त राहणार नाही, हा माझा निर्धार आहे. नगरसेवक हा फक्त पद नसतो, तर जनतेचा प्रतिनिधी असतो तो आणि प्रतिनिधी जबाबदारी म्हणजे जनतेचं ऐकणं, त्यांच्या भावना समजून घेणं आणि त्या प्रशासनापर्यंत पोहोचवणं. माझ्या नेतृत्वाचा आणि कार्यक्षमतेवर मला विश्वास आहे, पण त्याहून मोठा विश्वास मला लोकांवर आहे. आपण दिलेल्या प्रेमाने आणि सहकार्याने आपण नक्कीच आपला परिसर मार्ग आदर्श बनवू शकतो. म्हणूनच आज मी सर्व जनतेला एकच विनंती करतो, पक्षाच्या विचारापेक्षा महत्त्व द्या, पक्षनिष्ठेपेक्षा जनसेवा पाठिंबा द्या, कारण माझं राजकारण हे सत्ता नव्हे तर सेवा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.